Mandangad इथं एकाला वाचवण्यात यश आलंय. नदीत अडकलेल्याला वाचवण्यात यश आलेलं आहे. झाडाला लटकल्यानं त्याला वाचवण्यात यश आले. दोरीच्या साह्यानं त्याला वाचवण्यात आलेलं आहे. Mandangad मध्ये हा प्रकार घडलाय. दोरीच्या साह्यानं दीपक तांबुडकरांना वाचवण्यात आलेला आहे. Mandangad च्या पालघर येथील ही घटना आपण पाहतोय. झाडाला लटकून राहिल्यानं दीपक तांबुटकर वाचलेले आहेत. दोरीच्या साह्यानं दीपक तांबुटकरांना वाचवण्यात आलेलं आहे. ही मोठी बातमी आपण Mandangad मधून पाहतोय. झाडाला लटकून राहिल्यानं दीपक तांबुटकर वाचलेले आहेत आणि त्यांना वाचवण्यात यश देखील आलेलं आहे. ही मोठी बातमी आपण पाहतो आहोत. Mandangad च्या पालघर इथं ही घटना घडलेली आहे. सगळीकडेच जोरदार पाऊस जो आहे तो आज आपल्याला पडत असताना पाहायला मिळतंय. काही ठिकाणी रेल्वे थांबलेल्या आहेत, तर काही ठिकाणी आपण जर पाहिलं तर लोक गुडघाभर पाण्यातून प्रवास करतायत. दुसरीकडे Mandangad मधून ही मोठी बातमी आपल्याकडे येते. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी प्रणव. प्रणव, नेमकं काय?
Mandangad तालुक्यातल्या म्हणजे पालघर नावाचं जे गाव आहे त्या ठिकाणी एक गृहस्थ जे आहेत ते दीपक शंकर तांबुटकर म्हणून हे बारजा नदी पात्रामध्ये त्यांचा पाय जो आहे तो घसरला आणि ते वाहून गेले होते. ज्यावेळी ग्रामस्थांनी या माणसाचा ज्यावेळी शोध घेतला त्यावेळी नदी किनारचे एक झाड होतं, त्या झाडाला हे माणूस जो आहे तो लटकलेला पाहायला मिळाला. त्यामुळे लगेच त्यांनी प्रशासनाला, तहसीलदारांना याची माहिती देण्यात आली आणि जी रेस्क्यू टीम आहे तहसील जिल्हा प्रशासनाची ती त्या ठिकाणी दाखल झाली. या जिल्हा रेस्क्यू टीमनं या नदीपात्रामध्ये उतरली आणि वाहत्या पाण्यामध्ये असून देखील सुद्धा ही रेस्क्यू टीम या ठिकाणी उतरली आणि जे दीपक तांबुटकर आहेत त्यांना सुखरूपपणे या ठिकाणी त्यांनी बाहेर काढलेलं पाहायला मिळालं. खरं तर कौतुकास्पद काम हे जे Mandangad च्या रेस्क्यू टीमनं केलेलं पाहायला मिळालं, कारण ज्या पद्धतीनं भारजा नदीचं पात्र आहे, ज्या पद्धतीने हे वाहतं, ज्या पद्धतीने पाणी असतं ते बघता दीपक तांबुटकर यांना सुखरूपपणे या रेस्क्यू टीमनं आता या नदीपात्रातून बाहेर काढलेलं पाहायला मिळालं.
निश्चित धन्यवाद प्रणव ताजे अपडेट देण्यासाठी. ही एक्सक्लुसिव्ह अशी दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय की त्यांना वाचवण्याचे ते यश आलेले आहे. Mandangad मध्ये एकाला वाचवण्यात यश आलेलं आहे. दोरीच्या साहाय्यानं त्यांना वाचवण्यात आलेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय.
Zee 24 Taas.